नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि आज आहे माझी एकादश. तर हे बघा, ही शाबू केला, एवढा भिजू घातलाय, तर एवढा शाबू करायचा आहे. आणि ते घेतलंय बटाटे चिरून, थोडं बटाटेच टाकायचे आहेत जास्त, म्हणजे जरा खाऊ वाटेल.
पुन्हा बांधलं.
तर सगळ्याला एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सोमवारच्या सोमवार बी असतो आणि एकादशी बी असते. तर केलंय चालू फराळीचं. तुला खायचंय का मिरचू? मिरचू खायचंय तुला?
आता कसं खाऊ भात केला मी.
त्यात थोडा लसूण टाकून काढायला मग.
नको वाटतं सांच्याला झोप येत नाही अजिबात, पुन्हा झुरत नाही.
आईला केलाय भात, म्हणली भाकरी नको.
एवढी रिकामी आहे बघ
आमच्या ते वहिनीनं धपाटं दिलं एक, म्हणली ती बासवील, मग भाकरी काही नाही केली.
गेलं की रिकामी हिरण हिंडायला.
धपाट दिलं एक, थोडा भात केलाय. ती थोडी म्हणली कोणा मिरच्या काढल्या, त्या थोडं लसूण टाकून घ्यायचं काढून.
पाहुणं गेला.
संगोईन एकादश आहे का? केलं का फराळीचं? काय केलं?
वार माझं मैदान काय नको कोटभर भाकर खाऊन.
आईला हे ह्यात लसूण टाकून काढायचे.
महिना मंगळवार शाबू
हे गटातला शाबू होता, मी जरा हे झालेला तीच घातलाय भिजायला.
काय तुला शाबू
बस होतंय, बटाट टाकायचे यात. शाबू कुठं खायला, शाबून पित होतं या.
इथं कुठं बरं.
बस होतंय तेवढा थोडा, किती लागते एकट्याला? बटाट थोडं दोन पुरते टाकली म्हणजे मग <clears throat> होतं या. मिरच्या टाकल्यात भाजाय आणि बटाट टाकायचं तेलात आता.
आपल्याला काढायला येत नाही, त्यामुळे जमत नाही.
आई म्हणते ती मला एकादश करायची, पण मी आता आईला लय दिवस झाले एकादश करू देत नाही. पहिलं एकादश असायचं, सोमवार असायचा, पण म्हणलं नको आता मी करत जाईन, आता मीच करतो एकादश. तिला वाटतं करावी एकादश, पण नाही करू देत मी. तर फॅमिली आपल्या कुणाकुणाची एकादशी असते त्या. माझी एकादश, सोमवार, पौर्णिमा आणि मग ते गोकुळाष्टमीचा उपास, महाशिवरात्रीचा उपास, दत्त जयंतीचा उपास, हे उपास असतात आमचं, नरसिंह जयंतीचा उपास, हे उपास असतात सगळं.
म्हणजे पूर्ण
आणि एकादश आई आमची पडल्यापासून वारी करायचो मी. आता बऱ्याच दिवस झाले पंढरपूरची वारी करतो. मग ते तेव्हापासून एकादश पहिलं या एकादशीला गेलं की एकादश करतच नव्हतो, भाकरच खायचो. <clears throat> मग परत उगाच वाटायचं की पंढरपूरला यायचं आणि भाकर खायची.
पडोळाने काढलं.
मग तेव्हापासून आता बऱ्याच दिवस झाले एकादश आहे, तेव्हापासून वारी आहे, तेव्हापासून एकादश खायची नाही.
वाटायला कधी येत नाही.
मग आई म्हणते मी जरी मेली तरी एकादश तेवढी सोडू नको, एकादश करत जा. मग एकादश करत असतो. <coughs> म्हणलं ठीक आहे, करत जाईल म्हणलं. ही मिरच्या खराब झाल्या घातल्या, त्यात होत्या थोड्या मिरच्या त्या.
टपल्यातल्या होय.
आणि ती मका बी तशीच आहे ह्याच्यात सोललेली, ती दिवशी थोडीच खाल्ली आहे. हे मका नासून, मिरच्या नासूनच गेल्या आता, ह्याचा नाहीच उपयोगच नाही काय.
ते टोपल्यात मला बघा येत नाही, ते टोपलं
फ्रीज नसल्यामुळं खराब होत आहे लगेच माळ उन्हाळ्याचा. आता एकूण मिरच्या खराब झाल्या ह्या, टाकून द्यावं लागते आता ह्या.
नारळ आहे काय? मग काय ते हळू बारकं.
महिन्याची एकादशी आहे. आलं, लसूण, कोथमीर, खोबरं काढून ठेवले. उद्या आमच्या भाऊचा आहे मासिक, तिसरं मासिक,
कसा नारळ आहे?
त्याच्यामुळं ठेवले सामान नीट करून ते आता.
सुंदर.
बटाटा भाजले आता हे त्यात शाबू टाकतो.
शेंगदाण्याचं कूट थोडं.
उद्या का मोबाईल घेऊन?
थोडं मीठ टाकायचं. तर अशा पद्धतीने शाबू केलाय. आणि तुझ्या त्या कळशीत पाणी किती आहे का प्यायला? कळशीत पाणी किती आहे?
अर्धीला अर्धीला कमी टाकत.
आणावं लागेल प्यायचं पाणी. चला मग मित्रांनो, आम्ही केलाय शाबू आता. आईला भात केलाय थोडा आणि बहिणीने धपाटा दिले, बास होतंय म्हणली. तर मित्रांनो, झालाय शाबू करायचं. हे बघा, असा शाबू केलाय आज एकादश असल्यामुळं. तुमची कोणाकोणाची एकादश असते, कोणाकोणाची नाही, आम्हाला नक्की सांगा. आईला नाही मी आता एकादशी काय करू देत नाही, तिला वाटायचं धरावी. पण आता भाऊ गेल्यापासून तर नाहीच काय मी करूनच देत नाही. कुठं आता केलेलं आहे पहिलं मस्त. लय माती पडती, लय माती पडती.
बदाबत बदाबत माती पडते. सारखं झाकून ठेवावं लागते, नाहीतर लय माती पडते. स्वयंपाक झाला की झाकून ठेवावं लागते असं, म्हणजे मग माती लय नाही तर नाहीतर लगेच हे होतं. या प्यायचं पाणी आणायचं, प्यायचं पाणी संपले. खरबूज त्या दिवशी दिलेलं आहे तसंच खरबूज आहे अजून. अहो उद्या आहे भाऊचं मासिक, त्याच्यामुळं ते लसूण हे सगळं काढून ठेवलंय आताच. मिक्सरवरून काढून आणावं लागतं पुन्हा, मग कुठून आणायचं आणि काय म्हणून आणलंय आता. तर चला एकादस आहे तर सगळ्यांनी फराळ करा, आम्ही पण आता करतो फराळ. प्यायचं पाणी आणायचं अजून, आईची साडी धुवून टाकायची, तेवढं केलं म्हणजे मग करीन फराळ. तर चला, तुझी बी एकादस असते का?
गुडघा. कोणाला मी नाही धरली. तू नको,
नवायची आकाची.
माझी बी असते की.
तू नको म्हणला म्हणून म्हणते तुला.
काय म्हणलं, काय म्हणलं बाई? बाई काय म्हणले?
तू म्हणतो कोणतं वाद धरू नको, मुकाट्या तुकडा खा.
आता कुठं राहू दे, मरू दे तिकडे.
काय करू?
थोडा शाबू घातलाय भिजाय, मला तर शाबूच खावं वाटत नाही.
हा हाय हाय, बारका आहे र आणि मोठा एक असायचा. बारका शाबू झाला, बारका शाबू चांगला असतो.
तिने बी आणली भगर. तिने तर जायची रानात म्हणून मग शाबू करून ठेवला.
का बाया कालच गेले ते का
मग काल भंडाऱ्याला
एकादशीचे?
हा,
आज येतील की माघार, जे गेलाय की आणायला. आजच्या सोडतो ना, कालच्या घेऊन येतोय.
आपल्या गावचा भंडारा आहे.
आजच्या येते ना दुपारच्या
हा,
आपल्या गावचा भंडारा झाला रे काल.
मग आज बी गेले असतील ना. फोन आलता की वाटतं नागाला.
होय, गेले ते सकाळी आज.
शिमगेवारीला नाही, शिमगेवारीला नाही आपला भंडारा होतो.
नागाला फोन आला.
वहिनी कोथमिरीची पेंडी आणून घेतली, नीट करून ठेवते उद्याच्याला घालायला. फ्रीजमध्ये. थोडं शाबू घातलाय मग ती ह्याला होईल म्हणलं. शाबूच लई खावटत नाही मला तर.
बारीक खायची मोठा.
थोडं बटाटा घातलं म्हणजे बरं वाटतं मग जरा.
ही दाजी ती गाडगे दाजी होता दूध आणून देत होतं, दही असतं थोडं म्हणजे बरं झालं असतं.
बाटली आणून द्यायचा म्हातारा हो नटायचं धडंग. माझं दही खाल्लं मग त्या गाडग्याचं त्यानं.
कोणचं?
तिथे कोणता रे कोण गाडगे आहे काय की.
भोंगळ्यात जावायला
हां
शरीर घेत होतीच की.
हां
वाटलं की बाटली दही आणून द्यायचं आणि म्हातारं खायचं धडंग.
आलं नाही आता, आलं वाळून गेलं थोडं आणलेलं लय दिवस झाले. थोडं वांग करीन, रशाचं वांग.
कव ते हे नाही म्हणल्या म्हणून म्हणलं आपलं काल बायला सांगितलं.
ती रात्री ता मी गेलतो शिडशिंगला येताना,
ते काय दोघी बी नाही त्या कामाला गे आल्या वाटतं, जायचं माघारी.
ती बाई जायची वाटतं कुठंतरी, कुठं तिकडे जायची वाटतं देवाला कुठं.
हा. हं, जाय. ताई बाई सगळे दोघी जायचे असते पण.
मी रात्री ती नाही जायची, लताबाई नाही जायची.
कोण? होय.
ती म्हणली जायची ती 10-12 दिवस कुठंतरी.
हम्म.
ते पलीची आई सांग महिनाभर जायची की ती.
बहुतेक.
नाही 15 दिवस आहे जणू.
काय माहिती.
महिनाभर म्हणली की पली.
पलूच्या आईला तर काय माहिती महिनाभर जायचं ते.
म्हणली पुढच्या मासिकाला येतो आम्ही. बुधवारी जायची ती वाटतं परवा दिवशी.
जायचं ते काशी हे करायला जायचं
म्हणली महिनाभर नाही.
म्हणजे पुढच्या मासिकाला येतो म्हणलं आम्ही.
मामी काय माहिती आता, मामीला तर काय माहिती, पण बाया बाया त्या तुमच्यामधल्या जायच्या, जायचं त्या शेतीन ते असं त्यामुळं.
म्हणून ते ते काल नाही म्हणल्या म्हणून म्हणलं आपण हाय इथं मग आता या बारच्यानं. मग तिला थोडं सा कणिक आणायचं म्हणलं, थोडा इसूर दे, चटणी दे तांबडी आणि बेसन आणि तेलाची पिशवी इथं घेतली.
काय हम्म.
मीठ दे म्हणलं. काय काय दिलं मी काय सोडून बघितलं नाही.
शेंगदाण्याचं कुठं आहे इसूर आहे थोडा
मग ते सांगितलं होतं कुटाचं नव्हतं मी सांगितलं. कशी मी हुशार आहे.
कुठंच आहे बाबा, काय काय की हाय
असल कुठंच दिलं असेल कालवणाला. म्हणलं इथं मग काहीतरी घेऊन तेलाची पिशवी आणि बेसन इथनं घ्यायला होती म्हणलं आणून.
मग आता ते आवळून का बसतं काय की का केकत नव.
लबर आहे.
आता काय बाय घे नाही ते
लबर बांधते काय बस.
बरं नाही प्लास्टिकचं बस.
सांगूच आहे तुम्हाला नाही.
आहे त्या दिवशीच घेतली मी पेंडी.
घे की ते नाही सर
त्या सांबाराच्या इथनं बी घेतली होती.
मळ्यातनं बी आणली होती
तिने बी दिली कोथमीर.
मालकाला थोडं तोडून ठेवून घेतली, तिने बी दिली ती रानातनं कोथमीर. म्हणलं तुला घ्यायची असली ये, हे काय जातोय मग तिथं तरी काय करू.
त्यात आळूची पान आहे ती काही
हां आहे ते आळूची पानं सांगितली होती.
आणि त्यांनी बी आणलेली होती पेंडी.
म्हणलं वड्या करीन, मग पानं दे थोडी म्हणलं, नाहीतर भज्यात टाका.
म्हणलं आता 2 दिवस ती नीट करून ठेवली आहे पेंडी.
थोडं पिवळं बटाटन थोडं वांग करेन रशाचं.
आणि हे काय
कशात टाकू रे हे?
त्याच्यात
काय त्या का भज्यात का टाकायचं होय ना आळू. वड्या नाही केलं तर.
बारीक बारीक चिरून.
नाही आक पान गुंडाळून टाकलं तरी होतं.
आला नाही बाई
कोथमीर उन्हाळ्याची तसली येते आता.
शेकायला काय.
नाही कोथमीरच आहे.
उठून म्हणलं नाही.
झाले.
नाही, त्यांनी दिलं तर दोन चार कांदा उपटून दिला.
लसणी तुटली म्हणजे.
नारळ वाळून चालले ते म्हणलं हिला म्हणलं कालवणात घालायला नेत जा तर.
काढा येत नाही मला म्हणते आत्या, काढा येत नाही मला, जमत नाही मला काढायला.
काय बाया, फोडून असलं कोबळा काढायचं. हो, ते काटाला जमत नाही म्हणून तुला सांगते आपलं मुकाट्या.
म्हणून तुम्ही गप्प बसते, कुणालाच बोला नाही. मुकाट्या तुम्ही सांगितलं पण मला नाही ते जमत.
त्यातलं काढायला लावायचं.
त्याच्या मागं उशीर टाइम नसतो त्याला.
आहे का त्याला टायम?
संध्याकाळी तर 10 वाजता आणि सकाळी 8 वाजता उठले पळापळी
सकाळ कवा जातय.
पोळ्या पोळ्या हो.
करतो. त्यांनी जायचं म्हणून मी उठली भाकरी काढून नादी लागली. आता कुठं धुणं झालं असतं, धुणं भांडी केलं असतं मला. ते म्हणलं रानात जायचं, म्हणलं जाऊ. म्हणलं मकत गवत आलं
मकातलं गावात काय करते आता उन्हाळ्यात?
आता उन्हाचं सावलीनं
आणि ह्यांना काय होतंय काढायला
चट काढते नेमता ते आहे पुन्हा वय आहे का नाही शरडाला आहे.
नाही, पण सावलीनं गवत होत नसतं आता. तुम्ही उगाच आता करायला लागला त्याचा राडा.
गावात काय उलट वलावा धरून राहतो.
हा, उलट मका
चट पुन्हा नेमता ते काढते देखील.
बोधात मधी गवत आहे, त्या ह्याच्यात नाही गवत.
आणि मधल्या गावात त्याला काय करायचं?
मग त्यांना सांगते
मधलं का काय करायचं त्याला?
चट गावतावाली काढते निघी.
तर ती काय त्यांना सांगते ते ऐकत नाही, ते काढत नाही ते.
काय करायचं काढून उगाच? नका काढी ना ते आता वाळून जाईल की गावात, ते काय करायचं? आणि
पण ते मधले शरडावाली काढते की न्यायला कोणीकडे
मकात असलं तर मकाच्या बी गावाताला काय होत नाही. आता सावली पडते त्याच्यावर, वाढत नसतं ते. उगं त्याला अपजत बसायचं आता.
एवढंच राहिलं, दुसरं काय नाही. गवत ते भुईमुगातलं झालं काढून, भुईमुगात नाही आता गवत
न, पण नेमता ते काढते की शरडाला पुन्हा.
मकातलं काढायची गरज ना, तसलं चालत असलं तर घे म्हणायचं हे करून ट्रॅक्टर.
येत नाही ट्रॅक्टर.
अगं उलट जारवा तुटतो मकाचा आता.
हा, जारवा तुटतो उलट एक
मधल्या मकाला काय
मकात
ठेवल्यावर.
करते?
मकात गवतच नाही आता, बोधात
ती काढू का राहू दे असं ते लसूण कापू का?
आणि मग कशाला
बोधाच्या मध्ये गवत.
त्याला काय काढायचंय?
कापून घे टोपल्यात ठेव.
त्यांना म्हणलं मी राहू द्या काय काढायचं, म्हणलं काढ टाइमपास असेल तुला,
काय इतक्या लांब ते ठेवायला जागा नाही.
नको आहे का नाही, राहू दे असंच.
काढ तू, तुला काय काम आहे म्हणलं काढ,
त्यात आहे ना थोडं दोन चार कांदा
उगाचच बसायचं आता, ऊन मरणाचं
असं म्हणते ते.
त्याच्यात आहे ना.
पडतंय आता.
तिच्यात होय.
नको राहू दे असंच आहे का नाही उलट अशीच
काय
हा, तसंच.
राहू दे म्हणलं पाती तेवढी.
हा असं नाही की असं काय होत त्याला, बांधून अडकून टाकायचं, वाळून वाळून होत आहे ती म्हणाल ते काय होतं त्याला.
त्यात आहे ते दोन चार कांदा अजून लसणाचा. ते पिंपळण्याची देते म्हणली ताई कोणी त्या दोन चार दोन पेंड्या दिल्या तर किती दिवस जाते.
आम्ही तर ते मी काय केलं, लावाय पुरीला लावायला लावलं बाईने, ह्या त्या लेकराला लावायचं का? मी काय केलं, कुड्या फोडायला लावल्या आणि बुबुलं घेतलं, बुबुल्यात घेऊन असं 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 बोधाच्या कडेने इसकटलं आणि त्या कुड्या पुरीला डोबायला लावल्या.
हा
कसला लसूण आणि ह्याच्यावर माजलाय जास्त नुसतं असलेलं झालं तर कांदन एकच गोट टाकलाय त्या, लय नाही, एकच टाकला.
होय
मग होतं एकाचं सुद्धा.
हा, बस झालं खाय पुरतं. ते असाच झालाय बघ, उची ह्याच्यावर उची आहे, कांदा बी चांगला आहे.
होय.
तिथंच टाकलाय घरापाशी. आता ती मका तोडल्यावर त्याला पाण्याची पंचायत. आता काय करावं त्याला?
काढा येईन की आता का नाही अजून?
नाही अजून लसणी नसेल फुटली. मग मी म्हणलं त्या नळीला एक नळी जोडून एक दोन सोडावं पाणी.
त्याला आता किती 10-12 दिवसात काढायला येईल.
हम्म. मग कोण तोडल्यावर पुन्हा नाही की तिथं पाणी.
लसणाची वास कसली येते बाहेर.
सकवणी बी नाही गेली पंढरपूरला वाटतं.
सकवायला बरंच नाही म्हणे.
बरंच वाटा नाही जणू.
म्हणले तिकडं आल्यापासून पेशी कमी झाले तर का काय झाले तीच काय कळणार बरंच नाही.
ते काय ते काल म्हणत ते बघायचं कुठं जावं, मला चालाय येईना. काल
नाही ते हेच आहे नाही जरा.
मालकाला काल गेलती जणू.
ते नाही पडलं ते नाही.
ती म्हणली बरं वाटा नाही, मला बघायचं होतं कुठवर जाय, मला यायला सुद्धा ये नाही म्हणून.
आता उन्हाळ्याची कोथमीर पिवळाटच होती जरा.
हम्म. बास केलंय बी कोथमीर काय कर.
नाही मी हे करून ठेवतो की
उद्या मासे घातलं म्हणजे मग येईल मला मी.
झालं नाही.
म्हणून म्हणलं त्याला नाही रक माग.
आणि ऊस केल्यावर नाही काय टेन्शन.
आम्ही इतक्या जिमनी करत होतो, पण आम्ही आम्ही मिळून ह्याची गया घेतल्या त्या दोन तीन.
आता येते ती बक्षीवर मग ती पोती ओळखते.
आता कोणी सांगेल का लेकरासनी घेतल्या त्या त्यांनी गया, तुम्ही काय करणार का? मग का त्यांनी एकट्याने घेतल्या त्या का एकट्यासाठी घेतल्या त्या का?
परपंच सगळ्याच आहे की.
सगळ्यांनी मदत केली की होतं.
उद्याच्याला एखादी गाय ऐकली तर काय हाताखाली यायचं नाही का?
मग काय.
उद्या पहिलं काय करत नव्हतं आम्ही, ते आता जनावर तेवढी मोठी पाणी पाजतात, दोन बैल, तीन गाई, ती दुसरी गाय, 7-8-9 जनावर, 5-6 जनावर पाणी पाजतात, वैरण टाकतात, बैल जाग्यावर आणतात, नेत्यात.
होय की मग आता
हा एकट्याच्या मागं म्हणलं लागत जा करू, आता काय करायचं, केलंय तर खरं. आणि ती करतात सगळं सांज सकाळी बी पाणी जाऊन जागेला बांधतात, सांजच्याला बी पाणी जाऊन जागेला बांधतात, गया बी पाणी पाजतात, धुत्यात बी कवा.
अहो उद्या आहे भाऊचं मासिक, त्याच्यामुळं ती लसूण हे सगळं काढून ठेवलंय आताच. मिक्सरवरून काढून आणावं लागतं पुन्हा, मग कुठून आणायचं आणि काय म्हणून आणलंय आता. तर चला मित्रांनो, मग ते आमची चुलत बहीण ती आई बोलत होत्या.
बोलते ते. चला मग मित्रांनो, आमचा ब्लॉगचा चॅनल कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्याच्याला आपलं सॉरी आज एकादश आहे, तर सगळ्यांनी फराळ करा. आम्ही पण आता करतो फराळ. प्यायचं पाणी आणायचं, अजून आईची साडी धुवून टाकायची, तेवढं केलं म्हणजे मग करीन फराळ. तर चला करावी तुम्ही फराळ, आम्ही बी करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.